लाडक्या भावांचा देखील आम्ही निर्णय घेतला. अप्रेंटिसशिप दहा लाख मुलांना देतोय आम्ही, दहा लाख.
नमस्कार मित्रांनो, मुख्यमंत्री माझा भाऊ लाडका योजना या योजनेची आत्ताच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी घोषणा केलेली आहे. आता महाराष्ट्रातील जे तरुण आहेत त्यांना महिन्याला दहा हजार रुपये मिळणार आहे. नक्की काय आहे हा निर्णय आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओज तुम्हाला भेटत राहतील. तर चला मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया.
त्याच्यामध्ये काही लोक म्हणाले, अरे बहिणींचं, लाडक्या बहिणींचं, लाडक्या भावांचं काय, असं काही लोक म्हणाले. ज्यांना सख्खे भाऊ नाही समजले त्यांचं कसं काय व्हायचं? केलं आम्ही विजयराव, लाडक्या भावांचा देखील आम्ही निर्णय घेतला. अप्रेंटिसशिप दहा लाख मुलांना देतोय आम्ही, दहा लाख. हे ऐतिहासिक निर्णय आहे, हे ऐतिहासिक निर्णय आहे. सहा हजार, आठ हजार, दहा हजार रुपये महिन्याला. आणि म्हणून आज मी आपल्याला एवढंच सांगतो की राज्यातल्या महिलांना देखील मी आश्वस्त करू इच्छितो की तुम्हाला या योजनेमध्ये कुठेही अडचण येणार नाही, येऊ दिली जाणार नाही. कुठे कोणी विचार करण्याची आवश्यकता नाही की पंधरा दिवसात नाही भरलं तर योजना गेली. आम्ही सगळे भाऊ आपल्या सोबत आहोत. या ठिकाणी मी आपल्याला खात्री, आपला देश हा तरुणांचा देश आहे आणि तरुणांच्या हाती देशाचं अध्यक्ष महोदय भवितव्य आहे. त्यामुळे तरुणांना देखील युवा कार्य प्रशिक्षण योजना आम्ही आणली आहे, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना.